नमस्ते गाईज, कसे आहेत तुम्ही? I think तुम्ही खूप बरे असाल, मस्त असाल. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. तर मी तुम्हाला सांगितलेलं की सकाळी मी एक पेशंट होता, पेशंटच्या घरी गेले, कलेक्शन करून, सॅम्पल ड्रॉप करून आता मी फ्री झाले. दुपारचे एक वाजायला आलेत, एक वाजले. आल्या आल्या बघते तर माझ्या मांजरी खूप भूक, त्यांना भूक लागली होती. मग त्यांना आधी मी जेवायला दिलं आहे, त्यांना त्यांचं खाऊ दिलं आहे, खातात ते लोक. खाऊन झालं की मग पण पुन्हा त्यांना थोडं दोन तीन तासानंतर पुन्हा पुन्हा भूक लागते. आता ते खात बसले, त्यांना भूक लागली आहे, त्यांना थोडंसं पेडिग्री दिलं आहे खायला. एकूण माझ्याकडे एकूण माझ्याकडे नऊ मांजरी आहेत. जर कोणाला हवे असतील तर सांगा मला, मी मला द्यायला तयार आहे फ्रीमध्ये, कारण आमच्या अशा सुंदर मांजरी आहेत. पण आता मला कुठेतरी सोडायच्या, बरेच लोक मला सजेस्ट करतात की सोडून द्या आता या मांजरींना, नको आता तू या मांजरींना वा पाळू नकोस. पण माझी इच्छा होत नाही. बिचाऱ्या जातील कुठे, त्यांना मा कसे डिपेंडंट झाले ते माझ्यावरती, म्हणजे माझ्यावर अवलंबून राहण्याची त्यांची ती सवय झालेली आहे. आता त्यांना समजा मी कुठे त्यांना सोडलं तर त्या बिचाऱ्यांचे किती हाल होतील. मग मला असं वाईट वाटतं की नको, कोणाला तरी ॲडॉप्ट कोणीतरी केलं तर खूप चांगलं होईल, त्यांना कुठेतरी घर मिळेल, आसरा मिळेल, त्यांना कोणतरी सांभाळेल व्यवस्थित, असं मला वाटतं. पण कोणतरी ॲडॉप्शन करणारं जर मला कोणी कोणाला पाहिजे असेल, कोणाला मांजर पाळायची असेल तर त्यांनी मला कमेंटमध्ये लिहा, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर द्या, मी त्यांना कॉन्टॅक्ट करेन. ठीक आहे. तर आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, आज उपवास आहे, भूक लागली थोडंसं, तर विचार करते केळी आणली आहे मी, आता केळं खाते जरा. आणि आता माझ्या घरामध्ये भाऊजाई वाटतं ती बाहेर मार्केटमध्ये गेली आहे नवरात्रीचं सामान आणण्यासाठी. तर आता घरात कोणच नाही आहे, मी एकटीच आहे. भाचा वाटतं शाळेमध्ये गेलेला आहे, तो अजून आला नाही आहे. आता घरात कोणच नाही आहे, मी एकटीच आहे घरामध्ये. आता सगळेजण मला वाटतं येतील, सगळे दोन वाजेपर्यंत सगळे घरी येतील. घटस्थापना अजून झालेली नाही आमची, घटस्थापना होईल तर मी पुन्हा तुम्हाला ब्लॉग दाखवेल, त्या ब्लॉगमध्ये तुम्ही या आणि बघा. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि कुणाला जर कॅट्स ॲडॉप्ट करायचे असेल, दत्तक घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही मला कळवा.